नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आज आजचा दिवस असा आहे की आज एका टायमाला तीन पार्सल आलेत. म्हणजे एक दिवस मागं पुढे मागं होऊन असं मागवलं ते तीन तीन पार्सल तुम्हाला दाखवतो थांबा. एक cashify मागवला होता फोन आणि दोन फ्लिपकार्टचे आहेत. फ्लिपकार्टचे. चला आता याला अनबॉक्सिंग करू. काय जे तीन पार्सल आहे हे गाडीसाठी मागवलं होतं फ्लिपकार्टवरनं आणि हे पण गाडीवर गाडीसाठीच मागवलं होतं.
टू व्हीलर गाडी.
हे पण टू व्हीलरचं आहे, फ्लिपकार्टवरूनच मागवलं होतं. आणि एक स्पिन आता काशी cashify एक आयफोन मागवला होता सेकंड हँड नाही का. तर आता चला आपण हे अनबॉक्सिंग करू. पहिलं हे हे करू. हे फोर व्हीलरचं आहे, फोग लाईट कवर नाही का. तर हे इन्स्टॉल करताना पण तुम्हाला दाखवतो मी. आणि हे टू व्हीलरसाठी मागवलं होतं.
चाकू आणायचा आहे का?
पार्सलमध्ये पार्सल, राजामध्ये पण पार्सल
शेवटीला काही नसलं म्हणजे बरं.
आहे का? यात पण बॉक्स बघा आता, यात पण बॉक्स.
स्कॅम आहे.
यात काय आहे? यात तर काय काय आहे रे? हा? भाई अरे
इंडिकेटर ग्रिल्स.
इंडिकेटरच आहे का हे? चार इंडिकेटरचे कवर आहेत नाही का? पण एवढं काय ते?
मग चार इंडिकेटर पुढं मागं.
हा
एका इंडिकेटरला दोन जाया लागणार, एक मागून एक पुढून.
हा इंडिकेटर. आणि हे
हे एक मागं एक पुढं.
हे पुढं, हे मागचं आहे, हे पुढं कशाला?
आता दिले त्यासोबत.
आणि आता बारी आयफोनची मागवला होता जरा.
फायनल.
पहिलं भाऊ काय, पहिलं बिल आहे तर दीड लाख रुपयाचं बिल आहे यात.
दीड लाख रुपये नाही आहेत. आणि एक चार्जर आहे, चार्जर डुप्लिकेट चार्जर आहे सातशे रुपयाचा. बघू कसं चार्जर,
डुप्लिकेट चारशेचा फक्त, सातशेचा.
सातशेचा डुप्लिकेटच आहे. हे बघा, अशा प्रकारचा येऊ. आणि अजून काय आहे याच्यामध्ये? अजून काय नाही. काय म्हणते रे याला, ॲनलोप आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे नाही का सगळं. आणि आता आहे फोनची बारी. फोन
पॅकेजिंग क्वालिटी कशी आहे?
ह्याच्यामध्ये फोन आहे, पॅकिंग क्वालिटी नाही खास. हे अँड्रॉइडचा कवर आहे काय, म्हणजे अँड्रॉइडचाच बॉक्स आहे एवढा मोठा, आयफोनचा एवढा बॉक्स नसतोच. आणि ह्याच्यामध्ये फोन आहे नाही का, फोन आपण नंतर झूम करून खोलू. हा, त्याच्यामध्ये सिमसाठी एक पिन आहे आणि त्याच्यात पण एक एनवलप आहे. हे बहुतेक हे काय रे, हे वॉरंटी कार्ड आहे बहुतेक. हा वॉरंटी कार्ड आहे. हे काय ह्याच्यावर लिहिलं बघा, कॅश बाय वॉरंटी आणि रिप्लेसमेंट नाही का. आणि त्याच्यामध्ये एक पिन, अरे पिन काय अशी दिली, हो सेकंड हँड आहे, सेकंड हँड आहे, समजून घ्या तुम्ही आता.
सेकंड हँड आहे ना.
आणि काय नाही एवढं काढलं. आता फोन अनबॉक्सिंग करू. थांबा हा, फोनला जवळ झूम करून काढू खाली नाही का, कर बंद. गाईज असा फोन आलाय, एका गिरबाची पिशवी दिली आहे म्हणजे सेकंड हँड आहे.
कोणता आहे सांग, कोणता आहे?
हा आयफोन थर्टीन मागवला होता. हा चांगला आहे राव, कंडिशन वगैरे आहे ना, हो कंडिशन चांगली आहे,
हम्म. कुठं काय स्क्रॅच नाही, काय नाही.
क्रॅच बीच नाही. राडा कसा केला सगळा पार्सलचाच पार्सलचा राडा. चला याला आता आता इन्स्टॉल करू आला. गाईज बघा हे टू व्हीलरचं आहे. आपण पंधरा दिवसाआधी नवीन नवीन टू व्हीलर घेतले होते, स्प्लेंडर नाही का.
स्प्लेंडर.
मम्मीचा त्रास चालू झाला आता. आता बघा किती फोन करते मम्मी. हे बघा, हे आहे ना स्प्लेंडरचं स्क्रू नाही, पण तुम्हाला दाखवायला फक्त नाही का कसं लावते.
स्क्रूच नाही ना म्हणून.
हे बघा, हे इथलं आहे असं नाही का. अरे बसून जाईल मला वाटतंय. अरे हे खोलावं लागणार आला, हे खोलावं लागणार.
हे खोलायचं असते ना ते, पूर्ण खोलायला लागणार.
हां, आणि दुसरं ते इंडिकेटर आहे ना काय, हे कवर असा हे असे हे बघ. अरे भारीच तरी असं.
अरे म्हणून मागवले, पण गाईज स्क्रूच भेटले नाही.
आता स्क्रू आता ह्यांनी हे दिले म्हणजे त्याच्यासोबत स्क्रू पण दिले पाहिजे होते, पण स्क्रू दिलेले नाही. ते आता आपण हार्डवेअरमधून आणून बसू. पहिले पासिंग व्हायची गाडी, अजून पासिंग नाही झाली, नंबर प्लेट पण नाही आलेला, त्यामुळे बसू शकत नाही. हे बघा
दुसरा कॉल.
दुसरा कॉल. आता इथे गाडीला वस्तू बघा किती फुटते. ही एक आपली दुसरी टू व्हीलर आहे.
एक आपली शाईन आणि फोर व्हीलर. अशा काही चिमण्या हागल्या.
चावी कुठे आहे गाडी? हा तेव्हाच आहे.
अरे छोट आहे का तसंच आहे?
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे. त्याला बसवायचं कसं
गाईज बसलेलं आहे.
हे असं
बसलंय का?
म्हणजे आता तुटायचं भीती वाटते. मध्ये ऍक्सिडेंट झालता तेव्हा सगळं तुटलंय. आणि दुसरं एक ते करतोय ना आता. हे पडन रे.
इथं पण स्क्रॅच लागले सगळे.
हायवेला होतो ना का, हायवेला साठ सत्तरची स्पीड होती आणि
असं आहे, असं हा असं आहे. ह्याच्यात घालायला पाहिजे रे.
हे हायवेला होतो. अरे अरे सगळं डिले झालं रे. आता बांधाय पाहिजे रे असं हे.
तार नाही तर कसं
हे बघा, हे पण लूज झालं. हे सगळं ठोकल्यामुळे झालं सगळं.
सगळी सर्व्हिसिंग करून घ्यायची.
सेकंड हँड घेतली होती गाडी. हे बघा, अशी गाडी कंडिशन चांगली आहे गाडीची, सेकंड हँड घेतलेली. आत्ता खोलून दाखवू. हे बघा मम्मीचा फोन.
तिसरा चौथा कॉल.
लय लय त्रास, दिवसात शंभर फोन येतात मला. या आतमधनं अशी गाडी, हे अशी गाडी सेकंड हँड घेतली होती. गाडीची कंडिशन ओके मध्ये. तरी मी ही गाडी ना साडेचार हजार किलोमीटर चालवली आता. किती दोन महिने, दोन महिने.
आणि बघा काय काम केला, बाहेर शेण खातं सारखं आणि आत्ता पण खाल्ल्या बघा, सगळा राडा करून टाकला इकडे.
वरून मीच बोलतोय.
तिकडे जा, मागं जा, मागं जा. एवढीच काम आहे तिथं कर तुला, नुसतं घाण करायचं. ते कुत्रं हाकलून द्या सगळे बाहेर, सगळे सोसायटीत घाण करून टाकतात. बघा हे कुत्र्याचे पिल्ल आहेत, हे बघा कसे पळते बघितलं का?
अरे भलतेच कुत्रा आले कोणतं तरी काय.
अरे काय सगळे घाण करून ठेवते, आत्ताच साफ केलं वाटतं हे सगळं. हे बघा सगळं साफ केलं.
ही चप्पल घातली कीच भरतात काय.
त्या दिवशी पण याच चपलीमध्ये भरवलं होतं तो.
चप्पल खालीच ठेवलेली.
नुसते घाण करतो ह्यो, बाकी काही नाही. नुसता फोन, फोनवर फोन,
मग सांगा सांगा ते मग मी इथं म्हणून इथं माझ्या घरात माणसं होतं ना.
किती फोन करायचे? हा पाच मिनिटं दम नव्हता का? हे बघा किती फोन आहेत.
एक सांगा तयार माणूस काय.
हे बघा सांगून जाईन का वापस? आणि एक पाय भरून सगळं घाण करून ठेवलं खाली गाडीच्या शेजारी. हो मम्मीला चहा रे, मम्मीला चहा नाही केला?
नाही झोपले होते ते आता.
हा झोपली झोप तिच्या त्या मम्मी करायला आल्या लक्ष्मी.
मम्मी बघ,
सांगायचं ना प्यायच्या म्हणून बनवताना.
त्याला चार ते गेला चार तास सांगितले मी त्याला.
मला सांग कोण बनवतो? मी बनवत होतो ना का तो बनवत होता?
यो मम्मीला चहा नाही रे.
उठत जवळ मला चहा प्यायला बाई मला सांगू नका
माझं नाही देणार मी.
बाई वाटतं तुला चहा बांधते बाहेर उठ.
काय
मला चहा थोडं प्यायला
आता कशाला प्यायचा चहा?
हे भरते मला चहा प्यायला.
हो बिस्किट पण आणलं, बिस्किट पण. चहा प्यायची तुला?
हम्म
तुझा देतो काय आता तिला?
हम्म?
तुझा देतो तिला.
चहा प्यायची नाही प्यायला काय होतं?
हम्म जांभळी
जांभळायचं. केस कसे झालं
मगच मला होत.
या गाईज, कसा अवतार केलाय. हा
पुढे टाकत आहोत.
अजित पवारचा फोन आलाय.
महापौर निवडून येताच ज्या माता भगिनी कौशल्य विकास प्रशिक्षण पूर्ण करतील त्यांना स्वतःचा रोजगार
बोल की,
आता सांगते मला फोन लावून.
सुरू करण्यासाठी पाच लाख रुपयापर्यंत व्याजमुक्त कर्ज दिलं जाईल.
बोल की, काय म्हणतोय बघ.
जेणेकरून तुम्ही तुमच्या पायावर उभ्या राहू शकाल, तुमचं स्वतःचं काम सुरू करू शकाल आणि तुमची स्वप्न साकार करू शकाल.
हॅलो.
हे वचन तुमचा भाऊ अजित पवार देत आहे.
काय म्हणतोय?
येत्या पंधरा तारखेला घड्याळाच्या चिन्हावर मतदान करा ही विनंती.
अरे बोल बाबा, बोल.
धन्यवाद.
ठेवला.
हा, ठेवला.
काय म्हणत होता?
मग घड्याळ चिन्हावर मतदान करा.
जाणार का तू मतदान करायला?
नाही बाबा.
का?
मी असले पडून बेड झोपून आहे.
काय झालं? चांगली तर आहे.
ना काय चांगलं बाबा.
अगं, पैसे भेटतील ना, जाणार.
नको बाबा, मोठे पैसे म्हणून का ते पैसे बाबा, कुणा म्हणलं पैसे.
गायस, फेक कॉल आलता तो नाही का? त्याला म्हणलं बोल तर बघा ते कशी म्हणते. कोणाचा फोन आलता?
आजच पोर झालं तर मग काय बोलायचं सांगत फक्त. घड्याळ मतदान चिन्ह कर चिन्हावर.